नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण SSC board exam 2020ची विज्ञान भाग 2ची उत्तरपत्रिका बोर्ड परीक्षेची आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही उत्तरपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणारी आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका त्यांची आन्सरशीट आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता दहावी SSC board exam 2020 विज्ञान भाग 2. प्रश्न पहिला या पद्धतीने आपल्याला अचूक पर्याय लिहायचे आहेत फक्त आन्सरशीटमध्ये, पूर्ण रिकामी जागा लिहिण्यात वेळ घालू नका. त्यानंतर ब भाग, त्यांचीही फक्त उत्तरं. प्रश्न दुसरा आ, शास्त्रीय कारणे, कुटुंब नियोजन करून लोकसंख्येला आळा घातला पाहिजे, त्याचं कारण बघा या पद्धतीने लिहायचे. प्रश्न तिसरा, प्रश्न चौथा, त्याचं उत्तर.
अशा प्रकारे आज आपण विज्ञान भाग 2ची SSC board exam 2020ची प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिका आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Best of luck.